ज्याही परमशक्तीनं, ईश्वरानं, निराकारानं हे विश्व निर्माण केलेलं आहे जड जीवांसह, त्या सकल जड जीवांवर ईश्वराचं विलक्षण, निर्हेतुक आणि निरपेक्ष प्रेम आहे. आणि प्रत्येकाच्या उद्धाराचा मार्ग ईश्वरानं आखून दिलेला आहे. आपलं फक्त कार्य हे आहे की त्या मार्गाने आपण चालायचं आहे, जे आपण कधीही करत नाही. आणि ईश्वरावर, आमच्या आराध्यावर आमचं निरपेक्ष निस्पृह प्रेम कधीही नसतं. आम्ही ईश्वराच्या दरबारात जे जातो ते फक्त झोळी पसरूनच जातो. ईश्वराला प्रेमानं भेटायला कधीही जात नाही, त्याला बघायला कधीही जात नाही, त्याला जाणून घ्यायला, त्याला समजून घ्यायला कधीही जात नाही, कारण आम्हाला निरपेक्ष निस्पृह प्रेम माहितीच नाही.